Audio Jungle. Audio Jungle.
रेश्माताई राजेश पाटील आणि खानाव पंचायत समितीचे उमेदवार भाई शिंदे या ठिकाणी असंख्य जनसमुदाय पाहायला मिळतोय की प्रचाराला एवढी गर्दी आहे की त्यांचा या ठिकाणी विजय झालेला निश्चित आहे. विरोधकांना असं वाटत असेल की आमची सीट लागेल, पण ते त्यांचं तर चुकी बोले त्यांची किंवा त्यांची सीट लागू शकत नाही आहे, कारण इथं धनुष्यबाण आमदार साहेब स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आम्ही रानसाच्या मंदिरात देवीचं दर्शन घेतला. देवीने सांगितलं की बाबा या ठिकाणी दोन्ही एक झेडपीची सीट आणि पंचायत समितीच्या या सीट आमच्या लागू दे, कारण मागच्या वेळेस पण आमदारांनी सीट आमदारांनी या देवीने कौल दिलेले आहे आमदारांना तुमची सीट लागली, आमदारांनी सीट लागलेली आहे. आणि या ठिकाणी या झेडपी आणि पंचायत समिती या दोन्ही सीटा या निश्चितच आहे. एक रेश्माताई पाटील आणि भाई शिंदे आणि येरमताई यांच्या सीट या निश्चितच आहेत. महायुतीच्या शिवसेना, BJP आणि RPI या महायुतीच्या सीटा या निश्चित लागलेल्या आहेत.